आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो मी आमच्या स्वतः याच्यावर. नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो, न्याय आहे की नाही? 2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय. आम्ही किती आंदोलन करायचं? काय आहे की नाही? किती आंदोलन?
बांधकाम कामगाराकडून भांडी वाटप करताना 1000 ते 1500 रुपये घेणाऱ्या व लोकांना अपमानित करणाऱ्या ठेकेदाराचा ठेका रद्द करा, अशी मागणी करत सामुदायिक आत्मदहनाचा इशारा संघर्ष समितीने दिला होता. त्या अनुषंगाने आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अंगावर तेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न करताना पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले.
सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो मी आमच्या स्वतः याच्यावर. नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे? अहो, न्याय आहे की नाही? 2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय. आम्ही किती आंदोलन करायचं? काय आहे की नाही?
आम्ही काय करणार नाही मला किती वेळ सकाळ जाऊन फोन उचलत नाही, फोन उचलत नाही.
किती झाले?
ए नाग्या.
त्यांनी ते बाटलीमध्ये वतून घेतलं.